श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास. आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास. उपकार तुमचे स्वामी, बनू तुमचाच दास. तुमच्या पायी गंगा वाही, जीवनाला मिळे दिशा. तुमची चाहूल ठाई ठाई, आनंदाचा फुले वसा. आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास. आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास. उपकार तुमचे स्वामी, बनू तुमचाच दास. करीतो तू जन शिरावुनी मन जगात ओ तुम्ही स्वामी. सेवत तुमच्या देह करू दान, नित्य भजन करू स्वामी. तुमच्या चरणी लावतो माथा, तुम्हीच आमचे नाथ. सोपावी संकट देऊन दिशा, तुमच्या कृपेची साथ. अचूक आम्हा दाखवी वाट, झाल काही तुम्हा द्यात. मामा समान तुम्ही कृपवी पाठ, विठा माईचा हात. स्मरण तुमचे स्वामी, क्षण क्षणाला मनात तेजोमय तुम्ही स्वामी. तुमचाच रूप डोळ्यात. आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास. आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास. उपकार तुमचे स्वामी, बनू तुमचाच दास. आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास. उपकार तुमचे स्वामी, बनू तुमचाच दास. अनुसया नंदना तुझ ओवाळू आरती, अनुसया नंदना तुझ ओवाळू आरती. अनुसया चंदना माझी निज चरणी ठेवती, अनुसया नंदना माझी निज चरणी ठेवती. सर्वात वा तू आहे निज देवा तू माऊली, सर्वात हा आहे तू आहे निज माझ देवा तू माऊली.
करणेची तू स्नान नित्य प्रेमाचा क्षेपुणी, करणेची तू स्नान नित्य प्रेमाचा क्षेपुणी. अनुसया नंदना तुझ ओवाळू आरती, अनुसया नंदना माझे निज चरणी ठेवती. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, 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 दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास. आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास. उपकार तुमचे स्वामी, बनू तुमचाच दास. तुमच्या पायी गंगा वाही, जीवनाला मिळे दिशा. तुमची चाहुल ठाई ठाई, आनंदाचा फुले वसा. आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास. आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास. उपकार तुमचे स्वामी, बनू तुमचाच दास. करीतो तू जन सिराऊनी मन जगात ओ तुम्ही स्वामी. सेवत तुमच्या देह करू दान, नित्य भजन करू स्वामी. तुमच्या चरणी लावतो माथा, तुम्हीच आमचे नाथ. सोपावी संकट देऊन दिशा, तुमच्या कृपेची साथ.
अचूक आम्हा दाखवी वाट झाल काही तुम्हा द्यात. मामा समान तुम्ही कृपवी पाठ विठामाईचा हात. स्मरण तुमचे स्वामी क्षण क्षणाला मनात तेजोमय तुम्ही स्वामी. तुमचाच रूप डोळ्यात आधार हो तुम्ही स्वामी. श्वासात तुमचा निवास आधार हो तुम्ही स्वामी. श्वासात तुमचा निवास उपकार तुमचे स्वामी बनू तुमचाच दास. आधार हो तुम्ही स्वामी श्वासात तुमचा निवास. उपकार तुमचे स्वामी बनू तुमचाच दास. अनुसया नंदना तुझ ओवाळू आरती. अनुसया नंदना तुझ ओवाळू आरती. अनुसया चंदना माझे निज चरणी ठेवती. अनुसया नंदना माझे निज चरणी ठेवती. सर्वात वा तू आहे निज देवा तू माऊली. सर्वात हा आहे तू आहे निज माझ देवा तू माऊली. करणेची तू स्नान नित्य प्रेमाचा क्षेपुणी. करणेची तू स्नान नित्य प्रेमाचा क्षेपुणी. अनुसया नंदना तुझ ओवाळू आरती. अनुसया नंदना माझे निज चरणी ठेवती. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.